अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा फाट्यावरील कालिका फर्निचर नावाच्या दुकानात भीषण आग लागून रासने कुटुंबातील पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मध्यरात्री लागलेल्या आगीत दोन लहान मुले, आई-वडील आणि एक वृद्ध महिला ठार झाली. आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा फाटा या ठिकाणी असलेल्या एका फर्निचरच्या दुकानात भीषण आग लागली आहे. या आगीत एकाच कुटुंबातील पाच जणांचा गुदमरून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. या मृतांमध्ये दोन लहान मुलांचाही समावेश आहे. सध्या या घटनेने संपूर्ण परिसरातील शोककळा पसरली आहे. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या या दुर्घटनेमुळे संपूर्ण अहिल्यानगर हादरलं आहे. अहिल्यानगर परिसरातील नेवासा फाटा या ठिकाणी कालिका फर्निचर नावाचे दुकान आहे. दुकान सुमारे 5000 चौरस फूट क्षेत्रफळावर असलेल्या आहे. या दुकानात काल मध्यरात्रीच्या सुमारास अचानक आग लागली. या दुकानातील लाकडी फर्निचर होते. तसेच कूलर, फ्रीज, सोफा, दिवाण, खुर्ची, शोकेस आणि वॉशिंग मशीन यासारख्या काही वस्तू मोठ्या प्रमाणात होत्या. त्यामुळे आगीने अवघ्या काही मिनिटांतच रौद्र रूप धारण केले. यानंतर दुकानात सर्वत्र आगीचे धुराचे लोळ आणि ज्वाळा पाहायला मिळाल्या. अहिल्यानगरमधील दुकानाच्या वरच्या मजल्यावर रासने कुटुंबातील वास्तव्यास होते. रात्रीच्या गाढ झोपेत असताना आग लागल्याने हा धूर घरात पसरला. या धुरात श्वास कोंडल्याने कुटुंबातील पाच सदस्यांचा जागेवरच गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेत मयूर अरुण रासने वय 45 यांची पत्नी पायल मयूर रासने वय 38, अंश मयूर रासने आणि वय 10 आणि चैतन्य मयूर रासने वय 7 आणि एक वृद्ध महिला सिंधुबाई चंद्रकांत रासने वय 85 यांचा करुण अंत झाला. या दुर्घटनेत आई-वडील, दोन लहान मुले आणि वृद्ध आजी अशा पाच जीवांचा एकाच वेळी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान, या आगीची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशामक दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले.
त्यांना शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. या दुर्घटनेमुळे मयूर रासने यांचे वडील अरुण रासने आणि त्यांची आई बचावली आहे, कारण ते मालेगाव येथे नातेवाईकांकडे गेले होते. याशिवाय यश किरण रासने वय 25 हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र ही शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण नेवासा परिसरातील दुःखाचे वातावरण पसरले आहे.